नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण पुढील 3 दिवसाचा 8 मे, 9 मे आणि 10 मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेले तर बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो अरबी समुद्रावरून महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात, मुंबई विभागात व कोकण विभागात, तसेच मध्य महाराष्ट्र, विदर्भाचा पश्चिम भाग आणि उत्तर महाराष्ट्रात होत आहे. याच्यामुळे ढगाळलेलं वातावरण सकाळपासूनच या भागातून झालेलं आहे आणि काल बऱ्याच ठिकाणी कोकण विभाग असेल, मुंबई विभाग असेल, तसेच उत्तर महाराष्ट्रात मेघगर्जनेसह पाऊस झालेला आहे. सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार म्हणजेच 12 वाजताच्या सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहायचं गेलं तर सध्या रायगड असेल, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर, याच्यानंतर जळगाव, अकोल्याचे काही भाग असतील, या भागातून ढगाळलेलं हवामान आहे. सातारा जिल्ह्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार दिसत आहे. तसेच इकडे यवतमाळ, गडचिरोलीच्या थोड्याफार क्षेत्रासाठी ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. यानंतर जर पुढील 3 दिवसाचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला, आजचा, उद्याचा आणि परवाचा, 8 मे, 9 मे आणि 10 मेचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज 8 मे रोजी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे कोकण विभाग आहेत, तसेच मुंबई विभाग, या सर्व पट्ट्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मध्यम पावसाची शक्यता राहील. गडगडाटी पावसाचा अंदाज कोकण विभाग व मुंबई विभागात आजसाठी दिसत आहे. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी राहील. या भागातून पावसाची शक्यता आजसाठी जास्त राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आणि इकडे चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह हलक्या मध्यम पावसाची शक्यता आजसाठी आहे. राहिलेले विभाग आहेत बुलढाणा असेल, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, धाराशिवचे काही भाग, सोलापूर, बीड, जालना, अहिल्यानगर, सांगलीचा पूर्व भाग, तसेच सातारा पूर्व, पुणे पूर्व हे जे जिल्हे आहेत या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर तर मेघगर्जनेसह पाऊस होईल. पण या भागातून थोड्या क्षेत्रासाठीच पावसाची शक्यता आहे, स्थानिक ढग निर्माण झाले तरच. उर्वरित राहिलेले जिल्हे आहेत नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर. पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच 8 मेसाठी नाही.
याच्यानंतर उद्या तुम्ही पाहू शकता की ढगाची निर्मिती थोडीफार कमी दिसत आहे, तरीसुद्धा कोकण विभाग असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे दुपारनंतर ढगाळलेलं हवामान होईल आणि थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील, पण शक्यता थोडीफार कमी दिसत आहे. तसेच नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावतीचे उत्तर भाग, नागपूरचे उत्तर भाग, अकोल्याचे उत्तर भाग, बुलढाणा उत्तर भाग हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून उद्या 9 मे रोजी स्थानिक ढग निर्माण झाले तर थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील, पण दुपारनंतर हा पाऊस राहील आणि थोड्या क्षेत्रासाठीच राहील. असं काय नाही की सगळीकडेच पावसाची शक्यता आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली या दोन जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, स्थानिक ढग निर्माण झाले तरच. याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग, सोलापूरचे उत्तर पश्चिम भाग, तसेच बीड, जालना, परभणी आणि लातूरचे पश्चिम भाग या सर्व जिल्ह्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तर दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. हा पाऊस दुपारनंतर असेल पण सार्वत्रिक असा नसेल. ज्या भागात स्थानिक ढग निर्माण होतील थोड्याफार क्षेत्रासाठीच हा पाऊस राहील उद्या म्हणजेच 9 मे साठी. तर हा झाला 8 मे आणि 9 मेचा हवामान अंदाज, 2 दिवसाचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर 10 मेचा तिसऱ्या दिवसाचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, अकोला, वाशिम जवळजवळ विदर्भातील सर्व जिल्हे दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा पाऊस नाहीये. ज्या भागात स्थानिक ढग निर्माण होतील त्या भागातच हा पाऊस होईल, उर्वरित पावसाची शक्यता नाही. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाण्याचा उत्तर भाग, नाशिकचा पूर्व भाग, तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व व अहिल्यानगरचे थोडथोडके भाग या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण या भागात सुद्धा थोड्या क्षेत्रासाठीच पाऊस राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर तरच पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून 10 मे रोजी दिसत नाहीये. राहिलेले जे विभाग आहेत नाशिकचा मध्य पश्चिम भाग, पुणे मध्य पश्चिम, सातारा मध्य पश्चिम, कोल्हापूर आणि सांगलीचा मध्य पश्चिम भाग या भागात पावसाची शक्यता 10 मे रोजी नाहीये.
तर हा झाला आपला 8 मे, 9 मे आणि 10 मेचा हवामान अंदाज, या 3 दिवसाचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 8 मेसाठी यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. तसेच लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. तसेच ग्रीन अलर्ट कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर तसेच जळगाव, याच्यानंतर जालना, बीड, परभणी आणि हिंगोली या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 8 मेसाठी दिलेला आहे. तर हा झाला आपला 3 दिवसाचा हवामान अंदाज. आपण कालपासून रोज 3 दिवसाचा हवामान अंदाज अपलोड करणार आहोत असं कालच सांगितलेलं आहे. इथून पुढे सुद्धा रोज 1 ते 2च्या दरम्यान, दिवसा 1च्या दुपारी 1 ते 2च्या दरम्यान हा व्हिडिओ अपलोड होईल. रोज 3 दिवसाच्या हवामान अंदाजाचा हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.